वखारी वडगाव येथे वीज पडून एका बैलाचा दुर्दैवी मृत्यू. जालना तालुक्यातील वखारी येथे गट नंबर 111 मध्ये उत्तम रामकिसन घुले यांचा खिल्लार जातीचा साधारणतः 50,000 किमतीचा बैल हा काल 4:30च्या सुमारास अवकाळी विजेमुळे बैल मरण पावला. काल दुपारनंतर अचानक बदल झाल्यामुळे एकदम जोरजोराचे वारे होऊ लागले. नंतर थोड्याच वेळात विजेचा कडकड सुरू झाला. त्यात एक वीज थेट बैलाच्या अंगावर पडून बैल जागीच कोसळला. यामध्ये खिल्लार बैलाचा जागीच मृत्यू झाला व दुसरा बैल थोडक्यात बचावला. या अशा बैलाच्या जाण्याने उत्तम रामकिसन घुले या शेतकऱ्यावर खूप मोठे संकट आले आहे आणि पेरणीच्या वेळी बैल गेल्याने त्यांना शेती कशी करावी हा खूप मोठा सध्या प्रश्न निर्माण झालेला आहे. शासनाने या गोरगरीब शेतकऱ्याचे नुकसान भरपाई करावी अशी मागणी गावातील प्रतिष्ठित नागरिक, सरपंच, उपसरपंच. माझा खिल्लार जातीचा 50,000 किमतीचा बैल बिभरण आणि पेरणीच्या वेळी मरण पावला. यामध्ये माझे खूप मोठे आर्थिक नुकसान झाले असून शासनाने मला न्याय द्यावा व नुकसान भरपाई देऊन मला सहकार्य करावे. उत्तम किसन घुले यांनी.